मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आमदार सौ.सीमाताई हिरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा. भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्री.श्रावण उर्फ शरद शिंदे यांचे न भूतो न भविष्यती असे आयोजन. आमदार सौ.सीमाताई हिरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा येथील रेशीमगाठी लॉन्स येथे संपन्न झाला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा सदस्य श्री.श्रावण उर्फ शरद शिंदे आणि सौ उषाताई शिंदे यांनी सातपूर येथे न भूतो न भविष्यती असा दिमाखदार सोहळ्याचे आयोजन केले आणि आपल्या संघटन कौशल्याची आणि जनसंपर्काची चुणूक दाखविली. आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रेशीम घाटीचा संपूर्ण हॉल खचाखच भरलेला होता. या कार्यक्रमासाठी महिलांची, ज्येष्ठ नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. आमदार सौ.सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या भेट देण्यात आल्या. तसेच मिसळ पार्टीचा आस्वाद उपस्थितांनी घेतला. यावेळी भाजपचे नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, पदाधिकारी श्री गणेश बोलकर, रामहरी संभेराव, सातपूर मंडलाध्यक्ष श्री नारायण जाधव, सौ रश्मी बेंडाळे, सौ माधुरी बोलकर, सौ हेमलता कांडेकर, किरण पाटोळे, सौ कल्पना पाटोळे, CA Manoj Tambe, सौ जान्हवी तांबे, दिनकर कांडेकर, यशवंत पवार, पुष्पावती पवार, श्री प्रेम पाटील, श्री हिरामन बेनकुळी, शरद बेनकुळी, माजी नगरसेविका सौ उषाताई बेनकुळी, भाजपा सदस्य अशोक जाधव, गुलाब माळी, सौ भारती माळी, गोकुळ नागरे, उद्योजक रवी शेठ पाटील, समाधान देवरे, वैशाली देवरे, बाळासाहेब जाधव, सौ सरला जाधव, इंद्रभान सांगळे, सौ कलावती सांगळे, श्री अरुण घुगे, रवींद्र देवरे, हेमंत नागरे, राजू पाटील, अनुप पुष्पंगतन, रामदास मेदगे, बाळासाहेब भोजने, तुषार बंधुरे, संदीप भोजने, गौरव बोडके, शांताराम निगळ, सौ योगिता बदाने, रेखा शर्मा, सौ सोनवणे आदी उपस्थित. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.